श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज आहे गुढीपाडव्याच्या दिवशी हा व्हिडिओ मी शूट करते. स्वामींसाठी सुंदर असे वस्त्र बनवते. तर स्वामींचं उद्या प्रकट दिवस आहे आणि माझ्याकडे होते सुंदर वस्त्र, पण एक विचार केला का स्वामींचा प्रकट दिवस आहे, आपण कसे आपल्या वाढदिवसाला नवीनच काहीतरी घालतो, तर नवीन पण होते पण मला वेगळं काहीतरी पाहिजे होतं, म्हणून मग मी बसली. हे माझ्याकडे काय कापड होते त्याचं शॉल शिवली स्वामींसाठी, काहीतरी वेगळं थोडंसं. आणि शॉल तर खूप सुंदर झाली आहे, तुम्ही बघू शकता. पुढे ना अजून मी तिला थोडीशी लेस लावली, तर म्हणजे अजून छान दिसावं, अजून छान दिसावं असा विचार करून ना अजून तिला लेस वगैरे लावली आणि अजून ती सुंदर दिसायला लागली. त्यानंतर शॉल तर मी बनवली मस्त, पण जो मुकुट किंवा स्वामींना टोपी वगैरे आपण घालतो तर ती कशी बनवू हे सुचतच नव्हतं, कसं करू. आणि अचानक मग बसली, विचार केला आणि हा छान असा फेटा तयार केला. ह्याचा शूट मी केला नव्हता कधीतरी, हे माझ्या हातनं आपोआप घडलं. मी काय ह्याला अगोदर ठरवलं नव्हतं का असं काही करेल, कारण का मला सुचत नव्हतं. सगळ्या प्रकारच्या टोप्या झालेल्या आहेत करून माझ्या, आता मी कोणत्या प्रकारची करू असं झालेलं. आणि अचानक फेटा माझ्या हातनं तयार झाला आणि तोसुद्धा सुंदर पुढे तुम्हाला दिसेलच. त्याचबरोबर हा आहे प्रगट दिनाचा दिवस. सकाळी छान लवकर उठून दारामध्ये रांगोळी वगैरे काढलेली मी, आणि रांगोळी काढायला मला उशीर झालेला खरं तर. छान देवघराच्या इथे रांगोळी काढलेली सुंदर. त्यानंतर इथे पाडव्याला नवरात्री सुरू होते, तर नवरात्रीमध्ये मी देवांना जी पहिल्या दिवशी स्थापना करते ती डायरेक्ट आता रामनवमीच्या दिवशी मी पूर्ण देवांची जी मांडणी आहे ते उचलेल. त्यामुळे मी आज काही केलं नव्हतं, फक्त फुलं चेंज केलेली. आणि स्वामींचा प्रकट दिवस आहे म्हणून स्वामींची इथे अभिषेक पूजा करणार आहे. त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, सामान आहे, फुलं पानं त्यांची व्यवस्थितरित्या अशी साईडला काढून ठेवलेली, म्हणजे अभिषेकामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. आणि व्यवस्थित आपण जेव्हा पूजापाठ करतो ना तेव्हा मनापासून करावं आणि त्यासाठी लागणारी जी तयारी ती अगोदर केली ना का आपलं मनसुद्धा पूजेमध्ये व्यवस्थित लागतं. तीच ही तयारी. तर छान असं पंचामृताची तयारी केलेली, नैवेद्य काढून ठेवलेलं आणि त्याचबरोबर स्वामींसाठी शिवलेले हे वस्त्र आणि फेटा खूप सुंदर दिसत होतं. फुलं पानं स्वच्छ करून नेहमी घ्यावी, म्हणजे पाण्यातनं काढावी एकदा त्यांना. त्याचबरोबर नैवेद्य इथे वाढलेलं मी, पंचामृताची तयारी आणि स्वामींचा अभिषेक होणार होता, तर स्वामींची मूर्ती इथे छान तामणामध्ये घेतलेली पादुकांसहित. आणि इथे देवघरामध्ये मी स्वामींसाठी सुंदर असा आसन अंथरलेला. ही सगळी तयारी करता करता खूप वेळ गेला, पण स्वामींच्या इथे जेव्हा देवघर वगैरे सजवलेला मी बघते ना तेव्हा मन प्रसन्न वाटतं. आणि हा जो स्वामींचा फोटो आहे ना हा सगळ्यात अगोदर माझ्याकडे आलेला आहे. 2000 11मध्ये. 10पासून मी दत्तगुरू महाराजांची सेवा करायला लागली आणि स्वामी कधी माझ्या आयुष्यात आले ते मला समजलंच नाही. तर ही तसबीर जी आहे, ही तसबीर आहे ना, ही खरंच माझ्या मनाच्या एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही त्या तसबिरीबरोबर, त्या फोटोबरोबर स्वामींचं आणि माझं काय त्यामध्ये नातं आहे आणि काय नाही. कारण का हे जेव्हा स्वामी माझ्या घरी आले ना आणि ते अशा रूपात येतील हा मी कधी विचार केला नव्हता. कारण का मी खरं सांगते, मी फोटो घेणार होती स्वामींचा, पण तो छोटा आणि कारण का जागा नव्हती लावायला. आणि तुम्ही आज माझं देवघर बघू शकता किती छान असं मोठं आणि जसं मला वाटतं तसं आहे. कारण का मी एक गोष्ट सांगते, प्रत्येकाचं घर त्याच्याप्रमाणे असावं, प्रत्येकाचं देवघर कसं असावं ते त्याच्याप्रमाणे असावं, असं प्रत्येकाचं असतं. तर माझं असं होतं. आणि हे ना मी खरं सांगते, मी कधी विचार केला नव्हता का मी असं करेल, ते आपोआप होत गेलेलं आहे. मी कधीच कोणत्याच गोष्टीचा विचार न करता कोणतीही गोष्ट आवडीने मनापासून केलेली आहे आणि त्याच्यातनं नेहमीच चांगलं काहीतरी घडलेलं आहे माझ्या हातनं. एवढं मी सांगते, कोणतीही गोष्ट मी केली ना तरी त्याच्यातनं कधीच कोणती वाईट गोष्ट घडलेली नाही, कोणासाठी काही वाईट झालेलं नाही माझ्या हातनं. आणि हेच मी सांगते का माझं म्हणजे जे काही असेल, जे काही देवाने मला दिलं असेल ते हेच आहे का माझ्या हातनं कधीच कोणाचं वाईट झालेलं नाही आहे. कोणाबद्दल जाणून बुजून ठरवून मी त्या व्यक्तीचं वाईट केलेलं नाही आहे आणि जे झालं ते चांगलंच झालेलं आहे. तर हे एक ना जो सुकून असतो ना, सुकून मनाचा, का आपल्या हातनं कधी कोणाचं वाईट झालेलं नाही आहे, तोच बस असतो. इथे स्वामींचा अभिषेक करते. आजचा ना दिवस खूप म्हणजे जसा आपण आपला वाढदिवस कसा साजरा करतो, म्हणजे आपल्या मुलांचा वाढदिवस कसा साजरा करतो, त्यांच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी करतो, तसं आज मला असंच म्हणजे प्रत्येक वेळी तेच वाटत होतं का स्वामींच्या आवडीचं करावं, स्वामींच्या आवडीचं करावं आणि स्वामींना काय आवडेल, तर तेच चालू होतं आणि तेच मी करत होती का कसं. आणि अभिषेक वगैरे तर माझ्या हातनं नेहमीच होत असतात, मी करतच असते, देवांची पूजा तर होतच असते. पण आजचा दिवस मला काहीतरी वेगळा वाटत होता. आणि जसं मी स्वामींच्या मूर्तीला स्पर्श केला ना, त्यांना पुढे जेव्हा मी त्यांना अभिषेक केल्यावर स्थापन वगैरे केलं ना, तेव्हा एक वेगळाच ना माझ्या बोटांना एक स्पर्श झाला, खराखुरा स्पर्श झाला असं मी बोलेन. का खरंच मी सांगू शकत नाही हे शब्दांमध्ये. खूप छान वाटत होतं आजचा, म्हणजे मी आनंदामध्ये सगळं करत होती. आणि आज खरं सांगेल, नेहमी काही ना काही अडथळे येतात, काही ना काही होतं, श्रियालाच मधी येतो, श्रियालाच काहीतरी म्हणजे कोण ना कोणी काही ना काही होतं. पण आज ना अशी सेवा झाली ना माझ्यातनं का काहीच अडथळा नाही, काहीच नाही. आणि म्हणजे अडथळा तर नेहमी असं छोटा मोठाच असतो, असा काही मोठे काय अडथळे नसतात, पण आज ते सुद्धा नाही. आणि मी आनंदामध्ये मला जसं वाटत होतं तसं मी अभिषेक पूजा स्वामींची करत होती. आणि अभिषेक पूजा काय असते, तुम्ही म्हणजे सागर संगीत करा किंवा नुसतं पंचोपचार पूजा करा, साधी सिंपल नामस्मरण करा, पण काय असतं माहिती आहे का, ती पूजा तुम्ही कोणत्या भावनेने करता, कोणत्या विचाराने करता किंवा कशा परिस्थितीत करता हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही कशीही पूजा करा किंवा तुम्ही कोणत्याही, तुम्ही अक्षरशः नास्तिक असाल ना तरी हरकत नाही आहे, पण तुमचं मन हे निर्मळ पाहिजे. कारण का निर्मळ मन असेल ना त्या मनामध्ये देव वसत असतो. आपल्या प्रत्येकामध्ये देव वसत असतो. आपण पहिल्यापासून लहानपणापासून शाळेमध्ये शिकलेलो आहोत का प्रत्येकाच्या मनामध्ये देव वसत असतो. देव म्हणजे काय? तुमच्यामध्ये असलेली माया, ममता, प्रेम हेच देव आहे. तर देव हा वेगळा कुठे शोधायची गरज नाही आहे, ते आपल्या मनातच असतं. पण प्रत्येक म्हणजे माणसाला ना गरज आहे कुठेतरी एक्सप्रेस करायची, कुठेतरी जाऊन ते बोलायची किंवा त्याला आता मला शब्द सापडत नाही आहे, पण ते कुठेतरी जाऊन शोधायची ही माणसाला गरज आहे. आणि गरज असल्यामुळे ना आपल्या पूर्वजांनी काय केलेलं आहे का ना, आपण आपल्या स्वतःमध्ये कधीच काही शोधत नसतो, ते इतर ठिकाणी आजूबाजूला जाऊन शोधत असतो. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी हे आपली मनाची म्हणजे माणसाच्या मनाची स्थिती जाणून घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी एक गोष्ट उभी केलेली आहे, ज्या गोष्टीवर तुम्ही प्रेम, माया, ममता, तुमच्यामध्ये मनामध्ये असलेली भीती, तुमच्या मनामध्ये असलेला आदर तुम्ही व्यक्त करू शकता. ती गोष्ट म्हणजे देव. हे जेव्हा तुम्हाला समजतं ना काय ही फक्त एक्सप्रेस करण्याची, तुम्ही त्याच्यावर व्यक्त होण्याची गोष्ट आहे का देव म्हणजे ह्या मूर्तीमध्ये आहे, हे आपल्या पूर्वजांनी अगोदरच जाणून घेतलेलं आहे. आणि भलेही भीतीपोटी, देवाच्या भीतीपोटी का होईना, माणूस थोडासा दबकूनच असतो. काही त्याच्या हातनं जेव्हा वाईट होतं किंवा वाईट करतो ना, तेव्हा त्याला एक परमेश्वराची भीती असते. ती भीती ना आपल्याला आपल्या पूर्वज म्हणजे पहिलेचे जे कोणी सज्ञान आहेत त्यांनी ही आपल्याला एक रेषा ओढून दिलेली आहे. जर ती रेषा नसती ना तर मी सांगते का म्हणजे आता तर रेषा पुसलेलीच गेलेली आहे, कारण का कलियुग आहे आणि ह्या कलियुगामध्ये सुद्धा जे कोणी देवाचं करतात किंवा सन्मार्गावर आहेत, नास्तिक असूनसुद्धा सन्मार्गावर आहेत, तर ती खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही आपण समजायला पाहिजे, ही वेळ समजायला पाहिजे, हा काळ समजायला पाहिजे का ह्या काळामध्ये सुद्धा जर कोणी करतं देवपूजा किंवा इतर ज्या गोष्टी ज्या माणसाला माणूस बनवून ठेवतात, तर ते खरंच म्हणजे आता म्हणजे दुर्मिळच आहेत. आणि ह्या गोष्टी करायला पाहिजेत, कारण का ही आपली संस्कृती आहे. स्वामींची सेवा इथे माझी खूप सुंदर झालेली आणि आज स्वामींना खरंच खरंच मी सांगेल का खूप सुंदर दिसत होते, खूप छान वाटलं. तर सगळी पूजा खूप सुंदर झाली. पूजेची सांगता ही आरतीने केली आणि आरती झाल्यावर आपण ना कापरावरनं म्हणजे आरती पेटी असते त्याच्यावरनं फूल ओवाळून असं देवाला व्हायचं, म्हणजे ती आरती आपण देवाला अर्पण करतो हे अर्थ आहे. तर अशी सुंदर सेवा माझी झालेली आहे आत्ता आणि छान वाटते, मस्त वाटते. स्वामींना शॉल वगैरे ते जे घातलेत ना कपडे वगैरे ते सुंदर दिसतात आणि माझ्या स्वामी. तर चला, हे सगळं आटपून किचनमध्ये गेली. तर आज बेत होता पिठलं भाकरीचा. तर म्हणजे मला माहीत नाही पण स्वामींना आवडतं असं मी ऐकलं होतं, त्यामुळे छान पिठल्या भाकरीचं जेवण बनवलेलं. त्याचबरोबर डाळ भात आणि छोलेची भाजी आणि कलिंगड कापलं एक मोठं, तर स्वामींनासुद्धा फोडी वाढलेल्या आणि असं काही नैवेद्य आज वाढलेलं. सुंदर सेवा पूजा अशा प्रकारे. तर नैवेद्य देवाला दाखवून झालेलं आहे इथे आणि स्वामींची आजची सेवा जे काही मी मनापासून केलं ते स्वामींच्या चरणी रुजू होऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. आता बाय.